मला अशा फक्त तुमच्याकडनं आम्ही कोणत्या मंत्र्याकडे वगैरे वसीला लावण्यासाठी आणि त्यांचे दरवाजे झिजून मागण्या बदल करणार नाही एक तर न्यायालयाने दरवाजे ठोक ठोकावून आणि आपल्या पत्रकार बांधवांनी आमच्या मागणीवरती आवाज उठून आम्हाला हा न्याय मिळू शकेल अशी आमच्या सर्व पोलीस दलाची धारणा आहे पहिल्यांदा आपल्याला मी सांगू इच्छितो की आमचे पोलीस दल हे निपक्षपाती आहे आम्ही कोणत्याही प्रकारचे आज हजारो लोकांचे मोठे मोठे लाखो लोकांचे आंदोलनं आम्ही क्षमवलेली आहे आणि आज आम्हाला सेवानुक्त बांधवांना आमच्या मागण्यासाठी त्याही हक्काच्या मागण्यासाठी आंदोलन करावं लागतं ही खूप मोठी खेदाची बाब आहे ज्यांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला त्यांनी सर्वांनी केराची टोपली दाखवली त्या पत्राला आणि शासन आपल्या दारी असा वलगला वल करतात पोलिसांना ज्याला कायदा कळतो त्यांना जर हे न्याय द्यायला तर जनतेला काय न्याय देणार आहे निदान तुम्ही आम्हाला महाराष्ट्रातील जगतीश जिल्ह्यांच्या सदस्यांना बोलवायला पाहिजे गृह खात्याने एवढंही करू नये का बदल्यामध्ये जनतेची शिरवा करायची आणि आमच्या पोलीस बांधवांची पिळवणूक करायची याच्यामध्ये येणार रस आहे का कशाला गृह खातं पाहिजे गृह खाते जर जनतेची चांगली सेवा करायची असेल आणि तमाम पोलिसांच्या हक्काक लक्ष द्यायचं असेल तर या आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की याच्यासाठी स्वतंत्र गृहमंत्री तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला बारा तासाचा साहेब कोणता झेअरच नाही शासन निर्णय नाही पहिल्यांदा शासन निर्णय महत्वाचा असतो शासन निर्णयावरती संपूर्ण कोर्टाचे निकाल होतात शासन निर्णय नाही तर मग आम्हाला बारा तास सोळा तास नोकरी कशाला दिली जाते तुम्ही फक्त आम्ही सिस्टीचं खातं आहे आम्ही वरिष्ठांनी सांगलेला आदेश पाळायचा म्हणून आम्ही एक काम करत असतो आणि यांनी सिस्टीच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त कॉन्स्टेबल पासून पी आय लोकांची पिळवणूक केलेली आहे कोणते एसीपी तुम्ही आपण फिरता मीटिंगला जाता कोणते एसीपी चौदा तास नोकरी करतात आमच्या महासंचालक मॅडम तरी चौदा तास नोकरी करतात कोणती दिवशी चौदा तास नोकरी करतात आमचा बांधव हा प्रत्येक बारा तास सोळा तास राबत असतो आणि अतिरिक्त कामामुळे त्याला हे वेगवेगळे आजार जडलेले असतात यांची पेन्शन खायची मुलाबाळा बरोबर फिरायची बायको बरोबर हाऊस करायचे दिवस येतात आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर यांची प्राणज्योत लवकर मालवली जाते याला फक्त आणि फक्त सरकार कारणीभूत आहे आम्ही आता सरकारला विचारणार आहे तुम्ही आम्हाला बारा तासाचा नोकरी दाखवा तर आमचे जे आज बांधव आहेत ना बघा तिकडे बसलेले आहेत या बांधव उन्हात कष्ट करतात ना तुम्ही का बारा तास राबून घेता आणि आम्ही बारा तास सिस्कीच्या नावाखाली केलेला आहे आम्हाला आजार जडलेला आहे आम्हाला चार तासाचा ओव्हर टाइम द्या तुम्ही नसेल तर आम्ही मान्य उच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आणि या बांधवांनी केलेल्या अतिरिक्त कामाचा मोबदला घेणार आम्ही यांच्याकडे भीक मागणार नाही आम्ही कष्ट केलेलं आहे हे काही मागणी आम्ही कोणती चुकीची घेणार नाही आम्हाला आजार जडले यांना सांगतोय आम्हाला सेवानिवृत्तीनंतर मेडिकल सुविधा द्या अह साधा कार्पोरेशनचा सिपाई आहे तो रिटायर झाला तरी त्याला मेडिकलची सुविधा आहे आणि आम्ही भारतात चोवीस तास राबतो आम्हाला सुविधा नाही दुसरा टोल माफी टोल माफी सारी कोणाला टोल माफी केलेली आहे यांनी मंत्र्याच्या गाडीचा टोल घेतो हे कुठून आले आत्ताच्या कानामधून आमचा पोलीस जर गेला तर त्याला अपमानित केलं जात अधिकारी मात्र मोकाट फिरतोय अरे आम्हाला नंतर तुम्हाला माहिती आहे मी नागपूर नव्हती केली तर नागपूरच्या न्यायालयामध्ये साक्षी कमी यावं हो लागतं टोल भरता यायचं का प्रत्येक वेळेला आम्ही तर हा टोल माफीचा जो निर्णय आहे तो आमच्या निदान पोलिसांसाठी जे मिलिटरीच्या सेना दलाला जसा माफ केलेला आहे तसं करावं यांनी हो अशा बऱ्याच मागण्या आहेत आम्हाला पोलीस पालक कार्यरत पोलीस आणि सेवानिवृत्त पोलीस पोलिसांचा मुलगाच पोलीस होतो पाण्याबामण्याचा मुलगा होत नाही इथे जो कष्ट करणार आहे ज्याच्यामध्ये खोस होत आहे पण आमच्या पोलिसांची जास्तीत जास्त पोलीस भरती होण्यासाठी पंधरा पंधरा टक्के दोघांनाही तुम्ही द्या पाहिजे त्यांचं संपूर्ण आयुष्य व्यवस्थित होईल का मी मरायला लागलो तर पोलीस तरी भरती होईल पोरं तरी खुश राहतील ना तिथे त्याचा एखादा जर माणूस दिवंगत झाला तर त्या कुटुंबाची काय परिस्थिती पुण्यामध्ये आमच्याकडे तीन लोक डायलिसिस आहे आठवड्यातून दोनदा डायलिसिस करावं लागतं म्हणजे या सरकारला जाग येणार कधी आम्ही हक्काचं मागतोय अशा भरपूर काही मागण्या आहेत आम्ही आमच्या मागण्यांचं निवेदन आज त्याच्यासाठी तयार केलेलं आहे याच्यामध्ये आम्हाला पहिल्यांदा मॅडम आम्ही हो तुम्हाला आजही सांगतो आम्ही निपक्षपाती आहोत कोणत्याही पक्षाच्या धावणीला बांधलेलो नाही आणि आम्ही आम्ही जर सर ठरवलं ना कर्मचाऱ्यांनी यांचं प्रत्येक इलेक्शन सुद्धा हाणून पाडू शकतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे बोलायला मागत नाही आपल्या इलेक्शन आयोग पण बोलायला मागत नाही पण भ्रष्टाचाराशिवाय निवडून येत नाही त्यांनी पैसे वाटल्याशिवाय हे घ्यावी शपथ घ्यावी की मी एकही रुपया वाटलेला नाही कोणाला ना दिलेला नाही तर त्यावरती निवडून आलेला आहे आम्हाला यांच्या नागपुठे दाबायचं माहिती ही सर्व सैन्य आहे ना, ना। प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो आता येतील कुठल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येतील त्याच्यामध्ये जर पैसे वाटप झालं तर आमचा संपूर्ण पोलीस जागृत ठेवून त्या इलेक्शनचे अधिकारी आमची जी पेट्रोलिंग व्हॅन यांना बोलून संबंधित भ्रष्टाचारी लोकांवरती कारवाई करणार हे जर थांबलं तर सर्वसामान्य माणूस निवडून येणार आहे म्हणून आम्ही सुरुवात करणार आहे पुणे शहर पुणे मुंबई ज्या ज्या ठिकाणी पोलीस ऐकत आहे त्या ठिकाणी आम्ही आमदार की खासदार की लढू शकत नाही कारण की आमदारकी खास त्याला पैसे पण भरपूर लागतात आणि स्ट्रगल